नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश चौधरी, BERRYSUN AGRO SCIENCE. त्यांचा मिरचीचा प्लॉट आहे आणि त्यांनी या मिरचीच्या प्लॉटवरती व्हायरससाठी VC-100 हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना अगोदर काय समस्या जाणवत होती आणि VC-100चे त्यांना काय फायदे झाले. दादा, तुमचा परिचय द्या आम्हाला.
माझं पूर्ण नाव भिखुरामा मालकरी. मी राहणार गंजाड, देवगाव, दाभीपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. हे हा माझा मिरचीचा प्लॉट आहे.
हे पीक काय आहे तुमचं? किती दिवसांचा प्लॉट आहे?
याला चार महिने झाले.
बरं, याच्यावरती काय प्रादुर्भाव होता?
ह्याच्यावरती मध्ये आम्ही चार तोडे काढल्यानंतर असा व्हायरसचा अटॅक झालेला.
कसा व्हायरसचा अटॅक जरा दाखवता का?
हा इकडे तर थोडी झाडं आहेत, हे बघा. हो
हा व्हायरसचा अटॅक याच्यावरती झालेला होता.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की हे जे शेतकरी बांधव आहेत, मिरचीच्या प्लॉटवरती आपण उभे आहोत आणि या ठिकाणी व्हायरसचा अटॅक जो झालेला आहे तो आपल्याला स्पष्ट या ठिकाणी व्हिडिओमध्ये दिसतोय. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे झाडाची पानं पूर्णपणे गोळा झालेली आहेत. या ठिकाणी हा व्हायरसचा अटॅक या ठिकाणी आपल्याला दिसतोय. दादा, हा जो व्हायरसचा प्रादुर्भाव होता याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केल्या, काय वापरलं तुम्ही
ह्याच्यात मी VC-100 वापरलं,
आणि याच्यासोबत अजून काय कॉम्बिनेशन वापरलं?
कीटकनाशक वा वापरलं थोडंसं ह्याच्यात.
कीटकनाशक वापरलं.
हो,
VC-100चं काय प्रमाण वापरलं?
पाच ग्राम एका लिटरला.
एका लिटरसाठी पाच ग्राम.
हो,
आणि किती दिवसाच्या अंतराने स्प्रे केले तुम्ही?
सात सात दिवसांनी घेतले तीन.
किती स्प्रे घेतले?
ते लगेच जाणवलं.
तर आता काय परिस्थिती आहे तुमच्या पिकाची?
आता भरपूर म्हणजे एकदम फुटवे वगैरे एकदम व्यवस्थित यायला लागले. फुलोरा पण चांगला, प्लॉटच्या अशी अवस्था झालेली, पूर्ण व्हायरसने भरून गेले असं. हा जो VC-100 वापरला तेव्हापासून झाले एकदम कंट्रोलमध्ये आले झाडं आणि असं वाटतं का अजून तीन चार महिने चालेल.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की या ठिकाणी VC-100 वापरल्यानंतर ही जी पानं आहेत बघा कशी टवटवी झालेली आहेत आणि व्हायरस या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे स्टॉप झालेला आहे, कंट्रोल झालेला आहे या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जी नवीन पत्ती जी निघते, नवीन शेंडा जो निघतोय तो पूर्णपणे फ्रेश आणि व्हायरसमुक्त या ठिकाणी निघतोय. फुलांची संख्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लागलेली आहे पिकाला. फुल सेटिंग म्हणजे जे फ्लावर सेटिंग आहे ते खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेलं आहे. हा VC-100चा एक चांगला रिझल्ट आहे की व्हायरस तर कंट्रोल होतोच, परंतु आपल्या पिकाची फुलधारणा, फळधारणा तर उत्पादन आपल्याला देतं. शेतकरी मित्रांनो, VC-100 कसं वापरायचं? VC-100 पाच ग्राम प्रति लिटर. जर आपल्या पिकावरती पांढरी माशी असेल तर ॲसिटा प्रो एक ग्राम प्रति लिटर. जर आपल्या पिकावरती थ्रिप्स असेल तर त्यासाठी I P S forty हे जे प्रोडक्ट आहे ते अर्धा ग्राम प्रति लिटर याच्यासोबत वापरणं. व्हायरस आल्यानंतर साधारणतः तीन ते चार स्प्रे दर सात दिवसाच्या अंतराने करणं गरजेचं आहे, जेणेकरून व्हायरस पूर्णपणे स्टॉप होईल. VC-100 जे प्रोडक्ट आहे ते वापरून तुम्ही समाधानी आहे का?
हो, खूप समाधानी आहे. ह्याच्याने असं बरंच मी कीटकनाशक वगैरे आणि ह्याच्यावरती फवारणी करून बघितलं, पण काही त्याच्याने रिझल्ट दिसलं नाही. पण जेव्हा हे VC-100 मी वापरलं तेव्हा मला शंभर टक्के म्हणजे रिझल्ट भेटला आणि फुलोरा वगैरे एकदम समाधानी आहे मी ह्याच्यात.
प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहे?
हो.
शेतकरी मित्रांनो, VC-100च्या अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहे त्या नंबरवरती कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. VC-100 मागवण्यासाठी किंवा तुम्हाला VC-100 जर पाहिजे असेल तर जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही VC-100ची मागणी करू शकता. तिथे तुम्हाला VC-100 उपलब्ध होईल. हे VC-100 हे नाविन्यपूर्ण प्रोडक्ट आहे की जे व्हायरसवरती शंभर टक्के प्रभावी प्रोडक्ट आहे.